दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्य बाल हक्क आयोग बालस्नेही पुरस्कार 2024 प्राप्त सोलापूरच्या लोकप्रिय पोलीस उपायुक्त मान्य डॉक्टर दीपाली काळे यांचा सत्कार सम्राट अशोक युवक मंडळाचे सहसचिव तसंच प्राचार्य सुबोध सुतकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सम्राट अशोक शिक्षण संकुलाच्या समुपदेशक स्वाती रुपनर तसंच कार्यालयीन व्यवस्थापक सुशांत साळवे आदींची उपस्थिती होती. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश सुतकर आणि संस्था सचिव विमल सुतकर यांनी मान्य डॉक्टर दीपाली काळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये सम्राट अशोक शिक्षण संकुलाचा माजी विद्यार्थी राहुल प्रकाश जाधव यांची पोलीस भरतीमध्ये यशस्वी निवड झाली असून त्यांनी गुणवत्तेचा नवा आदर्श निर्माण केलाय. त्यांच्या या यशामुळे संपूर्ण पटवर्धन चाळ आणि झोपडपट्टी क्रमांक 2 परिसरात आनंदाचं वातावरण आहे. त्यांनी मेहनत, चिकाटी, शिस्त आणि जिद्दीच्या जोरावर ही उल्लेखनीय कामगिरी साध्य केली आहे. पोलीस विभागाच्या भरती प्रक्रियेमध्ये 150 पैकी 136 गुण घेऊन त्यांनी उत्तम कामगिरी केली. त्याबद्दल कॉलेजचे प्राचार्य सुबोध सुतकर, पंकज सुतकर, मुख्याध्यापक शिवानंद डोणगे, संजय धायगोडे, सिद्धाराम शेगाव आदी मान्यवरांच्या हस्ते राहुल जाधव यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रमेश सुतकर आणि सचिवा विमल सुतकर यांनी शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.